अंचरवाडी परिसरात चार काळविटाची शिकार करून मांस विक्री. शेळगाव आटोळ अंचरवाडी रस्त्यावर काळवीट शिकार प्रकरण, वनविभागाची मोठी कारवाई. झाडाला टांगून शिकारी विकत होते काळविटाचे मांस. काळविटाची शिकार करून मांस विक्री करण्यात येत असल्याची माहिती बुलढाणा वनविभागाला मिळताच त्यांनी शेळगाव आटोळ ते अंचरवाडी शिवारात धाव घेतली. यावेळी रस्त्यावरील एका शेतात काळविटाचे मांस विक्री सुरू असल्याचे निदर्शनास आले. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना पाहताच शिकारी शेजारील मका पिकात फरार झाले. शिकारी जाळ्यात फसलेच नाही. ही कारवाई 24 ऑगस्टला करण्यात आली. घटनास्थळावरून एक कापलेला व एक जिवंत काळवीट, एक मोटरसायकल, चार चामडे व शिकारीचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. बुलढाणा वनपरिक्षेत्रातील शेळगाव आटोळ ते अंचरवाडी रस्त्याजवळ एका शेताला लागून काळविटाची शिकार करून मांस विक्री करण्यात येत असल्याची गुप्त माहिती वन विभागाला मिळताच DFO Saroj Gawas, ACF Vaibhav Kakade यांच्या मार्गदर्शनाखाली Buldhana RFO Sunil Wakode आणि वनपाल मोहसिन खान, वनरक्षक गजानन पोटे, समाधान झोटे, वनमजूर प्रवीण सोनुने, पवन मुळे यांना रवाना केले. घटनास्थळी काही जण काळविटाची शिकार करून मांस विक्री करीत असल्याचे दिसून आले. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना पाहताच शिकारी घटनास्थळावरून बाजूच्या मका पिकात फरार झाले. यावेळी कर्मचाऱ्यांनी पंचनामा करून शिकारीसाठी वापरण्यात आलेले साहित्य जप्त केले. अज्ञात शिकाऱ्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा तपास सुरू असल्याची माहिती RFO Sunil Wakode यांनी दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Buldhana.